आज दिवाळी. सकाळी अश्विनीने ओवाळून घेतले, न्यू ड्रेस घालून घेतला. एका बाजूला शुरती, दुसऱ्या बाजूला सकाळीच अश्विनीने शंकरपाळी, चिवडा, गुलाबजामुन म्हणजे नाश्ता दिला. पण पहिला मान माझ्या राजाचा. मुलींनी मस्तपणे रांगोळी काढली दिव्याची. भागुबाई माताचे दर्शन करून लखन शेठच्या दुकानात आलो तर गर्दी खूप होती, कारण लखन शेठने आणले होते फटाके. दरवर्षी लखन शेठ फटाके आणतात, पण सर्वांपेक्षा स्वस्तात मस्त आणि फुटणारे फटाके असतात. पण आमचा शिव आणि शुरती जोपर्यंत दिवाळी होत नाही तोपर्यंत लखन शेठच्याच दुकानात राहणार हे मात्र नक्की. शिव कोणते पण फटाके घेत होता. पप्पा मला हे फटाके घ्यायचे, पप्पा मला ते फटाके घ्यायचे. मी नाही म्हटलं तरी शिव बघा कसा करतो. आपण पण लखन शेठच्या दुकानात जवळ फोटो व्हिडिओ काढून घेतले. आज दिवाळी होती म्हणून झेंडूचे फुलं आणले माळी करण्यासाठी, पण आमचा शिव बघा कसा पसारा करून ठेवतो. दुसऱ्या बाजूला त्याच्या सोबतीला सई सुद्धा आली. सई शिव सोबत फोटो काढले. मुलांची तर आतापासून दिवाळीचे फटाके फोडणे चालू झाले. शिव नागगोळ्या पेटवत होता. आतमध्ये आलो तर शुरती माळी वावण्याचं काम करत होती. दुसऱ्या बाजूला आमचा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय असा म्हणत होता. काही वेळाने आम्ही शेतात आलो. आमची ही बोर पिकलेली आहे म्हणून शिव बोर खात होता. आपण नाही म्हणा की हो म्हणा, मुलं आवडीची वस्तू असली की खातातच. आता थोड्या वेळ बसलो आणि निघालो घरी. घरी आलो तर शिव बाहेर उभा होता. शिवच्या हातामधील लिंबाची थैली दिली. शिवला वाटलं काही खाण्यासाठी आणलं की काय. घरात आलो तर पुरणपोळीचा स्वयंपाक चालू होता. आमचा शिव बघा कसा फटाके फोडतोय. बाहेर आलो तर अश्विनी काढत होती रांगोळी. अश्विनीने रांगोळी काढली, पण वरून जोरात पाऊस चालू झाला. आता दिवाळी म्हटल्यावर पहिल्या पंतीचा मान हा आमच्या गडीवरचा असतो. ही परंपरा काही आजची नाही तर पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. आमच्या या गल्लीत जेव्हा दिवाळीच्या दिवशी पहिली पंती पेटवली जाते तेव्हा संपूर्ण गावाचे लक्ष इथं केंद्रित असतं. पहिल्या पंतीचा आवाज झाला की असं वाटतं जणू दिवाळीची खरी सुरुवात झाली. महिला दिव्यांची सजावट करतात आणि पुरुष मंडळी पंतीच्या मानाच्या तयारीत व्यस्त असतात. या पहिल्या पंतीचा गावातील इतर घरावर पंती पेटवण्यात येते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, आमच्या या गल्लीचा मान फक्त पंती पुरता नाही तर देवीची स्वारी, होळी सणामध्येही पुढाकार असतो. ही फक्त परंपरा नाही तर संस्कृतीचा प्रतीक आहे. दिवाळी म्हणजे आनंद, उत्सव आणि आपुलकीचा सण आणि त्या सणाची सुरुवात आमच्या गल्लीतून होत असेल तर तो आमच्यासाठी अभिमानाचा क्षण. आता शिवने पण नवीन ड्रेस घातला होता. अश्विनीने शिवला ओवाळून घेतले. मी पण नवे कपडे घालून डायरेक्ट पोचलो शेतामध्ये. प्रत्येक ठिकाणी मी पंत्या लावत गेलो. चपरावरती, विहिरीवरती, उखंड्यावर, बकऱ्यांच्या पत्राजवळ आणि आजी बाबा यांच्या समाधीवर दिवे पेटवून दिले. मग होता देवाजवळ दिवे लावण्याचा टाइम. सुरुवातीला एसी मध्ये मारुती रायाजवळ, विठुरायाजवळ आणि मग भागुबाई माता यांच्या ठिकाणी दिवे लावले. पुढे आलो तर आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा दिवा लावला. घरी आलो तर शिव पेटी घेऊन फिरत होता आणि फटाक्याचे दुकान मांडून बसलेला होता. शिवनं सुनसुंदरी पेटून फिरवत होता, पण शिव बघा, एका बाजूला शुरती, दुसऱ्या बाजूला राधिका. काही वेळाने नाना आई यांच्या हाताने लक्ष्मी पूजन करण्यात आले. नंतर आम्ही सर्वांनी पूजा करून घेतली. काही फोटो व्हिडिओ काढले, गाड्यांची पूजा केली. शुरती सुनसुंदरी पेटून फोटो काढत होती. दुसऱ्या बाजूला शिव घाबरून पळत होता. कोणी झाडाजवळ फोटो काढत होतं तर कोणी सुनसुंदरी घेऊन फोटो काढत होती. एका बाजूला अश्विनी, दुसऱ्या बाजूला वहिनी यांनी सुद्धा फटाके फोडून दिवाळीचा आनंद घेतला. अश्विनी आणि मी पण सुनसुंदरी हातात घेऊन फोटो काढले. दादा वहिनी यांनी सुद्धा झाड पेटवून दिवाळीचा आनंद घेतला. नंतर अश्विनी आणि मी पण झाड पेटवले. मग बघा, पुन्हा एकदा झाड पेटवले आणि मग आता बघा. अश्विनी, राधिका यांनी सुद्धा फोटो काढून घेतले. आता आले होते विशाल दादा. शिवला म्हणत होते की तू झाड पेटव, पण शिव काही झाड पेटवेना. शेवटी विशाल दादाने त्याचा हात धरून, शिव रडत होता तरी पण त्याला झाड पेटवायलाच लावले. तिकडल्या घरी वहिनीने सुद्धा खूप धमाल केली. झाड पेटवून विशाल भाऊ आणि वहिनी यांनी सुद्धा झाडं पेटवले. काय फोटो काढले आणि खूप धमाल केली. विशाल दादा वारले होते म्हणून मी दिवाळीचे व्हिडिओ बनवलेले नव्हते, पण विशाल दादाचा दिवाळीचे व्हिडिओ बघितले आणि म्हटलं एक आठवण म्हणून का होईना आपण दिवाळीचे व्हिडिओ बनवायचे. चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. राम कृष्ण हरी.